आमचा बघा तिकडे फोन काढला, आम्ही रोज टाकतो बाहेर, तिकडून टाकतो, तिकडेही टाकतो.
ही परिस्थिती बघा, खाजगी परिसरामध्ये सुद्धा एक सार्वजनिक ठिकाण जवळ असून हे बघ, हे बघ, तिकडे बघ, हे बघ,
होय. आणि ह्या बघा, हायता बघा काय त्या बाजू, त्या बाजू तो ढीग बघा, घाण सगळी. काय रोज उचलतलं, रोज आमचे दीर बीर खडव खडव घाण घालतात.
ही परिस्थिती बघा. अशाने लोक नागरिकांचं आरोग्य कसं सुधारेल? आरोग्य प्रशासनाने याच्यावर तातडीने कार्यवाही करावी. भर वस्तीमध्ये या ठिकाणी वर्धमानचं निवासस्थान आहे, या ठिकाणी भांबोरींचं निवासस्थान आहे आणि हा मधला ओळावर घातलेला स्लॅब आहे आणि येण्या जाण्याचा मार्ग आहे आणि ही पूर्णपणे कचऱ्याचं साम्राज्य आहे. या ठिकाणी मनुष्य राहणार की कोण जनावर राहणार असं परिस्थिती आहे आणि एक कचरा डेपो असावा, मिनी कचरा डेपो अशी परिस्थिती झालेली आहे.
किती वेळा सांगितलं, किती वेळा काय केलं, ऐकत नाही लोक.
पूर्णपणे आरोग्याची दुर्दशा झालेली आहे या ठिकाणी. भर वस्तीमध्ये सालेवाडा या ठिकाणी, उवा बाजार सालेवाडा ठिकाणी कनेक्टेड असणारा हे भाग आहे आणि हे पूर्णपणे प्लास्टिकचं पण आणि सर्वच कचऱ्याचं साम्राज्य आहे. तर तातडीने आरोग्य विभागाने याच्यावर कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज संपूर्ण कचरा पूर्णपणे परिसर साफ व्हावा आणि यापुढे या ठिकाणी कोणी कचरा टाकू नये यासाठी कोणतं ना कोणतं तरी ठोस पाऊल उचलावं असं माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
इथलीच लोक टाकतो आणून बिल्डिंग मधली, गाडीवरून येतात, असे पिशवे फेकतात, इकडे पिशवे फेकतात.
हो,
आम्ही सकाळची रोज उचलतो,
मग खाजगी परिसरामध्ये सुद्धा पूर्णपणे कचरा टाकला जातोय, तर यावर ठोस कार्यवाही करावी अशी माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
आमच्या कंपाऊंडात टाकतो, आमच्या कंपाऊंडात टाकतो.
हे बघा कचरा बघ,
कॅमेरा तरी.
हो, हे बाजूलाच घर आहे लोकांचं आणि या ठिकाणी हा टाकलेला कचरा आहे आणि हा पूर्णपणे हा रस्ता आहे या ठिकाणी. आरोग्य या ठिकाणी आज सुंदरवन आणि या ठिकाणचा अधिराज आणि रेसिडेन्शियल पूर्ण एरिया आहे आणि हा गणपती मंदिरकडून येणारी जी पाठची बाजू आहे ही पूर्णपणे, तर हा जो ड्रेनेजचं जे पाणी येत आहे संपूर्णपणे ते इथे येऊन थांबून ते ह्या वळातून कळसुलकरच्या ओळामध्ये जायला पाहिजे, तर ते या ठिकाणी इथून पूर्णपणे ओपन होऊन पुढे गटारच नसल्या कारणाने या ठिकाणी येऊन थांबत आहे आणि त्यामुळे ठिकाणी डासांची उत्पत्ती व अन्य जो काय रहिवाशांना पूर्णपणे त्रास होतो त्या गोष्टीचा. तर या ठिकाणी हे जे गटार आहे हे पूर्णपणे बंदिस्त करून त्या ओळाला जोडलं जावं, जेणेकरून ते पाणी पूर्णपणे वाहत जाईल आणि ड्रेनेजचं जे पाणी आहे ते परिसराच्या बाहेर जाईल. कारण पूर्णपणे ही रहिवाशी पूर्ण एरिया आहे हा पूर्णपणे आणि सगळ्या बिल्डिंगचा एरिया आहे. तर या ठिकाणी ताबडतोब हे गटार इकडचं बंदिस्त करावं, जेणेकरून हे कचऱ्याचं पण साम्राज्य आहे ते पूर्णपणे कमी होईल.
ते सर्वत्र बघा कचरा पसरलेला आहे. ते गटाराची पण स्वच्छता वर्षानुवर्ष तसंच गटार आहे आणि गटारात सगळी घाण असल्यामुळे अशीच रोगराई पसरत आहे.
पूर्णपणे दुर्लक्षित राहिलेला हा पूर्णपणे भाग आहे. या ठिकाणी सार्वजनिक संडास आहे, त्याचा पण पूर्णपणे काही वापर होत नाहीये. तर माझी प्रशासनाला विनंती असेल की जर त्या सार्वजनिक संडासाचा जर वापर होत नसेल तर त्या ठिकाणी तो पूर्णपणे निर्लेखित करून त्या ठिकाणी एक सुसज्ज असं म्हणजे एक मिनी गार्डन किंवा ओपन जिम टाईप या ठिकाणी हा परिसर करावा, जेणेकरून या रहिवाशांसाठी सुद्धा ते सुलभ ठरेल.
मग या काय ती परिस्थिती बघा,
कोण टाकलं पाहिजे?
हा कायदा बघा, भर बाजारातली परिस्थिती आहे.
ती काय एका दिवसात टाकून राहू नको. किती दिवस असू दे.
आणि एकतर आपल्याकडे वॉशरूम्स नाही, त्याच्यात पर्यटकांची पूर्णपणे हानी होते ना. आणि भर बाजारातलं हे वॉशरूम आहे, भाजी विक्रेते वगैरे सगळे वापरतात.
साफ करून घे.
तेही काय ती परिस्थिती बघा. आणि वर पण जाऊन बघा तुम्ही काय काय सांगा पूर्ण परिस्थिती वरची. या भर बाजारातला होता ना आता. आणि काही स्ट्रीट लाईट पण नसल्यामुळे काळोख होता.
हे कोण आहे रे? इथं कुठे आहे मामा? हे कुठे बाबा? गावाकडे गेले. आणि कोण कोण आहे घरात? ते साफ करून घ्यायचं, दुपारपर्यंत मी येणार.
आरोग्याच्या दृष्टीने पूर्णपणे या धोक्यादायक समाधान आहे. लगेच जरा करून घ्या सगळा जबाबदारी.
हे होतं साफ करून.
हा सगळं
दुपार लावे इकडे चालू.
या ठिकाणी भरवस्तीमधलं एक आपलं इकडची हे पूर्णपणे मुतारी आहे आणि या ठिकाणी भाजी विक्रेते आणि अन्य जे छोटे मोठे विक्रेते आहेत त्या ह्याचा वापर करतात. तर या ठिकाणी पूर्णपणे अस्वच्छता होती आणि पूर्णपणे आरोग्याच्या दृष्टीने एक धोकादायक असं बनलेलं होतं. तर आपल्या नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत आरोग्याचे, विनोद सावंत यांना बोलून या ठिकाणी इकडची जी काय ती सत्य परिस्थिती दाखवलेली आहे. तातडीने त्याच्यावर ते निर्णय घेतील आणि ताबडतोब कार्यवाही करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.